वाढदिवस आम्हाला आमच्या बरोबर साजरा करायचाय गेले अनेक माजी पदाधिकारी सर्व उपस्थित पत्रकार आणि मोठ्या संख्येने आलेल्या सर्व माझ्या शेतकरी बंधू आणि तरुण सहकारी मित्रांनो आज माझा एकसष्टावा वाढते होते आणि मी माझ्या पत्राला आत्मकृत करून बघितलं कधी आपली एकसष्ट वर्ष झाली मला एक कळलं नाही आणि मला न देण्याचा देण्याच्या कारणापाठिमा जर कोणाचा वाटा असेल तर माझी पत्नी भाग्यश्री याचा आहे आणि मला वाटत कारण वाढदिवस हे दरवर्षी प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येत असतो एका बाबूला वाढदिवस आनंदाचा असतो दुसऱ्या बाजूला वाढदिवस आपल्या आयुष्यातले एक एक वर्ष कमी होत असतो पण आपल्या सगळ्यांच्या सधींच्या सगळ्यांच्या भावना आणि सर्वांचा आशीर्वाद हा माझ्या पाठीशी असल्यामुळं मला असं वाटतं ती ऊर्जा आणि ती ताकद अधिक लोकांना पुढच्या आयुष्यातल्या कामामध्ये सुद्धा तुमच्यासाठी काम करण्याची एक मोठी शक्ती आणि एक मोठा आशीर्वाद हा तुमच्या सर्वांच्या मुलांना मिळणार आहे याबद्दल खरंच मी आपल्या सर्वांचा अंतकरणापासून करण्यापासून आहे आणि आपल्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी मी अभिनंदनही करू गाणेकाची मात्र झाली 감사합니다. <목소리법> जसं माझं लग्न झाल्यानंतरचा एक वेगळा काळ सुरू झाला ते मतदारचा ना पायगुण असतो कदाचित माझ्या मंडळीचा पायगुण असेल लग्न झाल्यानंतरचा वेगळा काळ सुरू झाला आणि आयुष्यातला तो सर्वोच्च काळ सुद्धा गेल्या पंचवीस वर्षामधला सुद्धा हर्षवर्धन पाटला तुमच्या साक्षीत बघायला मिळाला ते माझं एक वैयक्तिक होतो पुन्हा दोन हजार चौदा ला काय गडबड झाली असेल काय कळत न कळत आपल्याकडून काही चुका झाल्या असतील किंवा आपण कमी पडलो असेल किंवा आजूबाजूच्या काही लोकांना वाटत असेल की ही शक्ती पुढे चाललेली आहे ह्याला रोखलं पाहिजे ह्याला अडवलं पाहिजे म्हणून आपलेच काय हित मित्र हितशत्रू झाले आणि अगदी काकावर थोडासा आपलाही कापील झाला आणि म्हणून माझ्या आयुष्यातली तेही दहा वर्ष संविधान पद नसताना सुद्धा आपल्याला आयुष्यामध्ये दोन्ही दहा काळ तो बघायला आला आणि मला या ठिकाणी सांगायला अभिमान वाटतो की हा सुदन पाटील अशी व्यक्ती आहे संघर्ष आला तरी मागे हटलो नाही गरिबी आली तरी मागे हटलो नाही सत्ता आली तरी मागे हटलो नाही सत्ता गेली तरी मागं हटलो नाही कारण तुझा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे माझ्या आयुष्यात मित्रांनो हा सगळा जनसंबंध आपण एकत्र केलेला आहे मी कुठेतरी एका मुलाखतीमध्ये सांगितलं की लोकसभेच्या निवडणूक आले की हर्षवर्धन पाटील हर्षवर्धन पाटलाचे कार्यकर्ते फार चांगले रात्री अपरात्री माणसं दळ पडून देत आपल्याला पण जशी लोकसभा झाली तर झाली की हर्षवर्धन पाटील आणि हर्षवर्धन पाटलाचे कार्यकर्ते वाईट आहेत त्यांचा कार्यक्रमच करायचा अशा पद्धतीचे काय प्रवाह मला असं वाटतं मागच्या काही काळामध्ये आपण पाहिलेले आणि म्हणून हा विचार केला पाहिजे हा माझा वैयक्तिक कार्यक्रम तुझा राज इंदापूर तालुक्याची जर स्थिती आपण बघितली या इंदापूर तालुक्याची राजकीय परिस्थिती जर आपण या ठिकाणी बघितली या इंदावर तालुक्याची सामाजिक स्थिती जर आपण या ठिकाणी पाहिली तर या सगळ्या गोष्टीचा विचार मला असं वाटतं आजच्या त्या दिवसामध्ये आपल्याला करण्याची आवश्यकता आहे कारण जी गोष्ट आपण करतो ती उघड करतो फटका करणे आपल्याला अटक नाही ते आपल्याला शिकवलेलं नाही आणि म्हणून सर्वप्रथम जी घटना घडली त्या घटनेचा मी आज या ठिकाणी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो काय घडलं बदलापूरला मी या ठिकाणी सांगण्याची आवश्यकता नाही पण आज या राज्यामध्ये अशा प्रकारचे जर काही संभाजी घटक असतील वाकड्या नजरेने जर आमच्या बैलांकड लहान मुलींकड जर बघत असतील तर त्याच्या विरोधामध्ये सुद्धा संघर्ष केल्याशिवाय राहणार नाहीटकाला आज आपल्या सगळ्या देशामध्ये एस सी आणि एस टी एक आंदोलन झालं आज देशव्यापी बंद आहे काय त्याची मागणी सर्वोच्च न्यायालयाने एक निकाल दिला आणि तो निकाल दिला की एस सी आणि एस टी ला क्रेमी लेन मध्ये अधिकार हा राज्य सरकारचा आहे वास्तविक भागातल्या निर्णयाच्या बाबतीमध्ये सुद्धा फेरविचार करण्याची आवश्यकता आहे आणि जे देशव्यापी बंद आहे त्याला सुद्धा आपल्या सगळ्यांचा पाठिंबा आहे आज आपल्या सगळ्यांच्या वतीनं आपण त्याही पाठिंबा देण्याची आवश्यकता आहे कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे घटनेला अधिकार दिलेला आहे कुणाची निर्माणी नाहीये त्या घटनेच्या अधिकाराचा वापर समाजाच्या उपेक्षित वर्गाला झाला पाहिजे ती प्रामाणिक भूमिका पुण्यासारखं त्यांनी या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला माझ्या एकसष्ट वर्षाच्या आयुष्यामध्ये माझ्या आई वडिलांचा एक मोठा सिंह होता वाटा ती काही लहान असताना सोळा वर्षाचा असताना बापू आकस्मिक निधन झालं पण शेवटी माणूस घडतो तो संघर्षात करतो माणूस मोठा होतो तो संपत्तीने मानला जातो त्याच्याकडे किती संपत्ती त्याबद्दल सातत्यानं लोकांच्या करता काम करतो त्याची समाजातली उंची ही काय राहते भले पद असेल नाही तर नसेल पण समाज त्याच्या पाठकाम उभा राहिल्याशिवाय राहत नाही हा विश्वास माझ्या आयुष्यामध्ये मला या ठिकाणी पाहायला मिळाला आज एकसष्ट वर्षामध्ये मला जेवढं करतात मी म्हणणार नाही मी फार केलं म्हणून पण काही जबाबदारी आपल्यावर असतात मी गमतीनं म्हणलो आता आपण एस टीच्या तिकिटामध्ये तिकीटामध्ये आहोत कारण पहिल्यानंतर एस टीचं तिकीट अर्धच आहे पण पासष्टच्या पुढे गेल्यानंतर पुरुषाला एसटीचं तिकीट आहे गमतीचा भाग सोडा आपली जबाबदारी आज अशी आहे की आपण आता ज्येष्ठांच्या भूमिकेमध्ये आपण आला It's about that. दिवसा इथं माणसं यायला घाबरायची आज इथं नंदनवन झालं हजारो हजारो शेतकऱ्यांचा कामगारांचा संस्था प्रपंच एक आर्थिक शक्ती निर्माण करणारी एक संस्था आज आपल्या परिसरामध्ये मित्रांनो उभा राहिले बावणी निर्मोळी साखर कारखाना काढला तो बंद पडलेला कारखाना तिकडे घेतला असतो कारखाना तीस हजार शेतकऱ्यांचा सभासदाचा कारखाना बाराशे पंधराशे कर्मचाऱ्यांचं उपजीविकेचं साधन त्या कारखान्यावर काही अडचणी आपल्याला संस्था चालवताना आल्या का अडचणी आपल्याकडे अधिकार नव्हते आणि जाऊन बोलून जसं राजकारण यांचा अंतरित आणायचं असेल तर ह्यांच्या संस्था सुद्धा अडचणीत आणल्या पाहिजे अशा प्रकारचं काही षडयंत्र काही आपल्या सहकार्याने या ठिकाणी केलं आणि त्याचा परिणाम आपल्या चांगल्या चांगले संस्थाचे कारण या ठिकाणी अडचणीत आल्या पण आज वाढदिवसाच्या निमित्तानं मी आपल्याला भय देतो आता चिंता करायची गरज नाही पुन्हा एकदा या दोन्ही साखर कारखान्याच्या माध्यमातून महाराष्ट्रामधल्या पहिल्या दहा कारखान्यामध्ये आपलं नाव गेल्याशिवाय राहणार नाही विकासाची कामं नाही आज एक लाख दीड लाख आपल्याकडे दुर्संगाच्या माध्यमातून कामा टीका झाली काय कधी टीका झाली नाही सांगा निराविस टीका झाली कारखाना काढला त्यावेळेस जे जे विकासाचं काम आपण हातामध्ये घेतलं त्या त्यावेळेस टीका झाली एमआयडीसी काढली दहा दहा वर्ष आपल्या नावाने माणसं घडी फोडत होती आणि आज त्याच एम सी मध्ये कारखानदारी जर आपण बघितली तर बास ते दहा हजार कोटी पेक्षा आधी किमेशन आपल्या इंटरट्रेल मध्ये त्या ठिकाणी आलेली आहे आणि कल्याणी पासून त्या अगदी कंपनी पासून मल्टीनॅशनल कंपनीचे सुद्धा उद्योग धंदे आपल्या एमआयडीसी आलेले आहेत हजारो तरुणांना रोजगार देण्याचं काम काळामध्ये या ठिकाणी मित्रांना तिथं बरेच बसलेले पालक आहेत विद्यार्थी आहेत शिक्षणाचा दादन आपण आपल्या तालुक्यामध्ये उभा केला पाहुणे काढलेल्या संस्था त्या काळामध्ये छोट्या संस्था होत्या आपण अनेक गेल्यानंतर आपण कॉलेजेस काढले हायस्कूल काढले वसतीगृह काढले आश्रमशाळा काढल्या मुलींची वस्तीगृह काढली इंजिनिअरिंग कॉलेज काढलं पॉलिटेक्निक कॉलेज काढलं डी फार्मसी काढलं बी फार्मसी काढलं पॅरामेडिकलच्या सेगमेंट आपण सुरू केल्या संघट समाजाकरता एम टी करता एक आपण काढला आज तुम्ही शंभर पुरं विदाऊट एनी फी आज आपल्या कॅम्पसमध्ये त्या ठिकाणी शिकता येईल या सगळ्या गोष्टीचा विचार जर केला तर तीस तीस हजार मुलांना रोज या तालुक्यामध्ये शिक्षण देण्याचं काम मित्रांनो आपण केलेलं आहे की मागच्या वीस पंचवीस वर्षांमधली आपल्या कामाची आहे आणि म्हणून हे सगळं चिन्ह आपल्या सगळ्यांच्या समोर आहे म्हणून आज आपला इंदापूर तालुका एक संघ मना मला खरंच आमच्या कार्यकर्ता तुमच्याबद्दल मला एक अभिमान वाटतो अहो सत्ता असल्यावर कुणी मागा नाही आता तर सत्ता असल्यावर सुद्धा माणसं मागा नाही त्याचं कारण आपल्याला माहिती का मार्ग राहिला जातो पण आपल्याला मनापासून ठेवा वाटतो की खरंच या इंदापूर तालुक्याची राजकीय बैठक या इंदापूर तालुक्याची सामाजिक बैठक या इंदापूर तालुक्याचे संस्कार आणि या इंदापूर तालुक्याची विचारांची देवाणघेवाण एवढी मजबूत आहे की पदाच्या मागे जाणारी जनता नाही पण माणसं जी योग्य माणसं आहेत त्याच्या मागे जाणारी इंदापूर तालुक्यातली जनता आहे म्हणून आज आज सगळ्या या ठिकाणी एका विचारात विषय खूप आहेत बोलायला घेऊ आहे आता मला आमची मंडळी म्हणली जरा जर मी कधी वेग स्टेटमेंट करत नाही आणि एखादं केलं तर ते मागे पण एका आघाडी बद्दल सहा एक दोन मिनिट नावात शिवाजी म्हणलं कशाला काय जे आजारी होता ते आता बरा झाला का त्याच्यासाठी टाळ्यावर पुढची विधानसभा बघायची असल्यामुळे परमेश्वर आज आपण सर्व जर एवढ्या मोठ्या संख्येने ग्राउंड भरले सगळं बाय त्यामुळे आज बऱ्याच लोकांना आत येता येणार ठीक आहे आज आपण सर्व जर आला म्हणजे माझ्या बाडदिवसाच्या निमित्ताने आपल्या शुभेच्छा त्या शुभेच्छा नुसून मला आशीर्वाद आहे आणि मित्रांनो आयुष्यामध्ये आशीर्वाद लागणार प्रेम फार महत्वाचा आणि एखाद्याच्या जर आशीर्वाद प्रेम आणि शक्ती असेल तर कितीतरी लोकांनी देऊन पाण्यात निघून बसले तरी विजय हा आपलाच होणार आहे आणि म्हणून पुढची ज्या कामाची दिशा आपल्याला करायची आहे या इंदापूर तालुक्याचा शेतीचा पाण्याचा प्रयत्न आपण हातामध्ये आता घेतला बावीस गावांचा कृषीचा पाण्याचा प्रश्न असेल नेरा नदी भीमा नदीवरचे बंधारे कायम स्वरूपी आढळण्याच्या संदर्भातला प्रश्न असेल शेकमळ तलाव कायम बाराही मी आपल्याला पाण्याला भरून या भागातल्या शेतकऱ्यांना पाणी कसं देता येईल कडक पाण्याचा प्रश्न असेल संसर्गच्या पाण्याचा प्रश्न असेल या सगळ्या प्रश्नांच्या संदर्भामध्ये या पुढच्या काळामध्ये आपल्याला एक शिस्तबद्ध नियोजन आपल्याला करण्याची आवश्यकता आहे आणि मी परमेश्वराला एवढीच प्रार्थना करणार की जी ताकद आणि शक्ती आमच्या भागात आहे की जे जे म्हणून आमचं पाणी घेण्याचा प्रयत्न करताय जे जे म्हणून आमच्या तालुक्याचं वाळवण करण्याचा प्रयत्न करताय त्यांच्या विरोधामध्ये टाकण्याची शक्ती ही आपल्याला पाणी देतो आपल्याला बी अनुभव बनावण्यात आलेला काय चिंता करायची कारण नाही आपण राष्ट्रीय स्तरावर एका संस्थेवरती काम करते त्यामुळं काळजी करू नका आता दिवस बदलले गेला अडचणीचा काळ आपला आता आता इथून तुमच्या काळामध्ये मित्रांनो आपल्याला एकत्रित राहायचंय आणि एकत्रित राहायचंय म्हटल्यानंतर कोण मोठा कोण छोटा कोण जवळचा कोण लांबचा हा माझ्या दृष्टीनं आहे सगळे समान आहेत आता नाही समान सांगा बदल करायचा आहे का नाही एवढं सांगा मला तुम्ही रक्तदान हे सगळ्यात मोठं श्रेष्ठ दान आहे आणि मला असं वाटतं या रक्ताच्या दानाच्या माध्यमातून जो गरीब माणूस असेल ज्याला रक्ताची गरज आहे जो हॉस्पिटलाइज जात असेल दुर्दैवाला आणि त्याला ब्लडची आवश्यकता असेल अशा गरजू रुग्णांना सुद्धा आपल्या वाढदिवसाचं एक औचित्य साधून त्याला ते रक्त जर मिळालं मला असं वाटतं त्याच्याही जीवनामध्ये एक आनंद देण्याचं काम सुद्धा आपल्या अशा सगळ्यांच्या सहकार्याच्या माध्यमातून होणार आहे ते मला या निमित्तानं आपल्या सर्व्यानं सांगायचं आज इथं आपण सर्वजण आलेला माझी विनंती आपल्याला सगळ्यांना मी शेवटचा माणूस भेटेपर्यंत मी कुठं जाणार आज दुपारी दोन वाजेपर्यंत आपले इथले कार्यक्रम आहेत नंतर इंदापूरला आपण काही कार्यक्रम ठेवलेला आहे तिथेही मोठ्या संख्येने लोक येणार आहेत आणि म्हणून आज आपल्या सर्वांचा सहभाग बघितल्यानंतर मला असं वाटत खरंच जनतेचं प्रेम काय असतं हे मला माझ्या आयुष्यामध्ये आज उच्च करून पाहायला मिळालं याबद्दल माझ्या वृत्त्याच्या वतीनं आपल्या करतो इथं आबा असतील बापू असतील सगळे आपले सरकारी असतील इतर सगळी मंडळी काय पण माझ्या खंदाला खंदा लावून काम करतात त्यांना सुद्धा आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना सुद्धा काही कमी तयार झालं नाही सगळ्यांना तुला झाला पण एवढा त्रास होऊन सुद्धा आपला कार्यकर्ता कधी भाग हटला नाही अन्याय झाला पण तो कधी स्वस्थ बसला नाही त्याला बऱ्याच वेळा कोटीत पकडण्यात आलं तरी तो कधी आपल्यापासून बाजूला गेला नाही आता काय ग्वचार गेली इंग्लिश इकडं तुला द्या ती कशाडी गेली ती तुम्हालाही माहिती मी सांगण्याची काय आवश्यकता हो नाही खऱ्या अर्थानं निष्ठावत माणूस बोल असेल तर ती समोर बसलेली सगळी माणसं ही आमचे प्रामाणिक कार्यकर्ते आहेत या संदर्भामध्ये मला मनापासून आनंद वाटतो आता आमचे विकास आघाडीचे बरेच कार्यकर्ते आलेले काय पाहिजे तुला आहे राहायचे जे काय आता विधानसभेच्या निवडणुका लागतील त्यावेळेस राजकीय भूमिका होईल अजून काय काय बोल होतोय काय चर्चा होती त्याची आपण आज इथे काय भाष्य करायची गरज नाही विष्णू काय मी काय बोलतोय विष्णू जाधव हा गोल करतो त्यामुळं अजून होईल काय चर्चा होईल त्याप्रमाणे नंतर आपण आपण फरव काय करायचंय थोड्याशा निवडणुका कदाचित महिनाभर पुढे जातील का नाही अशी ना परिस्थिती निर्माण झालेली आहे त्यामुळं आपल्या सगळ्यांच्या ज्या भावना आहेत त्याच कार्यकर्त्याच्या भावना आहेत तुम्ही आम्ही काय करतो हे सगळी वरची नेते मंडळी बघतात त्यामुळे त्याच्याबद्दल आज काय इथं करायची काही गरज नाही पण तुमच्या सगळ्यांच्या मनामध्ये जे आहे जनता श्रेष्ठ जनतेच्या मनात काय असतं आता पूर्वीचा काळ वेगळा होता गावात एक बैठक झाली मी ठरले की सगळी पद्धती आता तशी परिस्थिती राहिलेली नाही आता घराघरामध्ये चर्चा होते मतदान कोणाला करायचं त्यामुळे आता सगळ्याच्या मनात काय आहे मी सगळ्यांना माहितीये तुमच्या चेहऱ्यावर दिसते काय तुमच्या मनात आहे फक्त तुम्ही बोलून दाखवू शकता मला बोलता येत नाही बरोबर आहे काय बोला त्यामुळं आपण आला सगळे आता हा कार्यक्रम झाल्यानंतर मला एकच सूचना करायची आपल्याला की शिस्तीनं मी सगळ्याला भेटणार आहे सगळ्यांच्या शुभेच्छा घेणार आहेत तुमचा सगळ्याचा आशीर्वाद घेणार आहे आणि त्यानंतर आपण एक स्नेह भरणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे तोही सगळ्यांनी शिस्तीमध्ये करावा आणि शेवटचा माणूस जाईल आम्ही सर्वजण इथं उपस्थित आहोत एवढंच मला त्या आपल्याला सांगायचंय पुन्हा एकदा असंच प्रेम असाच आशीर्वाद असंच सहकार्य कायम तुमचं आमच्या पाठीशी राहील एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांचा आशीर्वाद मला असं वाटतं माझ्या आयुष्यामध्ये पुढं आपण खूप काय घडवायचंय आणि ते घडवण्यामध्ये तुमचा सर्वांचा आशीर्वाद आणि सहकार्य कायम माझ्या मार्ग राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो आज या चांगल्या कार्यक्रमासाठी आपण आला सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आणि माझं लाभलेलं लक्षण संपवतो जय हिंद जय राहत जीवनात जे जे